सध्या सर्वच पालकांसमोर उभा असलेला एक मोठा प्रश्न म्हणजे आपला मुलगा हा वारंवार मोबाईल बघत बसतो. मोबाईल बघण्याचा महत्त्वाचा तोटा म्हणजे त्यामुळे डोळे खराब होतात व मुलांची इतर कलागुण शिक्षण शिकण्याची क्षमता जी असते, म्हणजे चित्रकला असो किंवा इतर काय आर्ट वगैरे करण्याची जी कला असते, खेळण्याची वगैरे, ती कमी होत जाते, मंदावत जाते व त्याचा बुद्धीवर देखील विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला पालकांना हे बरेच पंच्याहत्तर टक्के पालकांची ही व्यथा आहे. त्यामुळे अशा पालकांसाठी मी आज तुम्हाला एक युक्ती घेऊन आली आहे. अशा बऱ्याच युक्त्या आहेत माझ्याकडे, परंतु व्हिडिओ खूप मोठे होत असल्याने मी आज तुम्हाला एक युक्ती सांगणार आहे. बाकीच्या युक्त्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व यापुढचे सगळेच व्हिडिओ उपयोगी ठरणार आहेत. त्यामुळे माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करा व बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मी मी तुम्हाला दाखवत आहे.
मुलं मोबाईल घेऊन बसल्यावर पालकांनी काय करायचं, एक स्केच पेन घ्यायचा व आपल्या घरातील जी फरशी आहे त्या फरशीवरती आकड्यांच्या सहाय्याने सोपी सोपी चित्र चित्र काढता येतात, ती चित्र काढत स्वतः बसायचं पालकांनी स्वतः. आता मी तुम्हाला दाखवत आहे सहा सहा, दोन वेळा सहाच्या सहाय्याने मी तुम्हाला कुत्र्याचे चित्र काढून दाखवणार आहे. कुत्रा म्हणजे डॉगचं चित्र काढणार आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. लहान मुलांसाठी चित्र काढले जाणार आहे, त्यामुळे ती ओरिजिनल कुत्र्यासारखी नसावीत, गोंडस असावीत, त्यामुळे गोंडस कुत्र्याचं चित्र मी इथे काढणार आहे. हे अशा पद्धतीने ड्रॉइंग करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला सशाचे चित्र काढून दाखवणार आहे. दोन वेळा दोनच्या सहाय्याने, दोन वेळा म्हणजे एका पुढे एक असे दोन काढायचे आहेत आपल्याला, दोन म्हणजे टू, आणि दुसऱ्या दोनच्या म्हणजे पुढच्या दोन म्हणजे पाठीमागच्या दोनच्या बावीस आकड्याच्या त्या दुसऱ्या दोनच्या वरती आपल्याला अंडाकार आकारामध्ये गोल काढायचा आहे. त्या गोलाला नाक तोंड करून डोळ्याचा आकार द्यायचा आहे तिथं, व त्या अंडाकार आकारापासून इकडच्या दोनच्या पाय पायरीला म्हणजे पायथ्याला आपल्याला ते चिटकवून घ्यायचं आहे व तिथे पाय कान वगैरे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हे अतिशय गोंडस असं सशाचं चित्र पूर्ण झालं आहे. आता मी तुम्हाला गोल गोल दोन गोलच्या सहाय्याने बदकाच्या पिलाचं चित्र काढायला शिकवत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. वरचा गोल छोटा करायचा व पाठ खालचा जो गोल आहे थोडासा मोठा करायचा, कारण तो शरीरासाठी वापरणार. वरच्या गोलामध्ये दोन टिंब द्यायचे डोळ्यासाठी व त्रिकोण काढायचा, त्याची चोच ही त्रिकोणी असते त्यामुळे त्रिकोण काढायचा व खालचे जे खालचा जो गोल आहे त्याला छोटेसे पंख काढून घ्यायचे, छोटे छोटे हे पंख काढून घेत आहे मी. व पंख काढून झाल्यानंतर खाली पायाचे दोन रेषा ओढायच्या आपण. पायाच्या रेषा ओढल्यानंतर त्याला ती तीन बोटे काढून घ्यायची पायाची, अगदी बदकाच्या ह्यानं म्हणजे स्टार काढल्यासारखं थोडक्यामध्ये. व त्याच्या तोंडाला म्हणजे त्यांचं सशा बदकाच्या तोंडाचा जो शेप असतो तो शेप व्यवस्थित दिसण्यासाठी असा आकार. या ठिकाणी आपल्या बदकाच्या पिल्लाचं चित्र हे पूर्ण झालेलं आहे. आता मी तुम्हाला आता मी तुम्हाला माझं सर्वात आवडतं आणि अगदी सोपं असं चित्र काढून दाखवणार आहे. इथे आपल्याला दोन दोन काढायचं आहे. दोन अगदी जवळ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या दोनच्या वरती अर्धगोलाकार करून आपल्याला त्या चिमणीची चोच तयार करायची आहे व त्याचे जे पाय आहेत म्हणजे दोनचे पाय त्याचे आपल्याला फांदी करून घ्यायचे आहे. अशा रीतीने पंख तयार करून खाली शेपटी तयार करायची आहे. याला तुम्ही कबूतर म्हणू शकता, चिमणी म्हणू शकता. अशा प्रकारचे चित्र जर तुम्ही स्वतः काढत बसला तर तुमचा मुलगा हा एक दोन चित्र बघून नंतर स्वतः मोबाईल बाजूला सारून तुमच्या जवळ येऊन चित्र काढत बसेल.